आदेश झाला फिरवलं. रामकृष्ण हरी माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम. आज बघा, माऊलींची प्रेरणा घेऊन उद्योगामध्ये उद्योजक उद्योजक जे जगत आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपण स्वतः उत्तम ब्रँड करू शकतो. तसं एक आव्हानात्मक हे चॅलेंजिंग क्षेत्र आहे की ज्याला त्यांनी हा या नाव दिलं आमचे संतोष शेठ मसालेवाले, आम्ही ज्यांना म्हणतो मसालेवाले शेठ जाधव. तर त्यांच्या माऊली मसाले कांडप हा त्यांचा व्यवसाय आहे, मसाल्यांचा कांडप करणं. आणि हा व्यवसाय ते कशा पद्धतीने हे करतात तर त्याबद्दल ते बोलतील. बोला बोला शेठ. हां हां
आदेश आदेश. आता या व्यवसायाबद्दल बोलायचं म्हणलं तर माऊलीच्या क्षेत्रामध्ये आल्यापासून खरं सांगायचं प्रामाणिकपणे तर माऊलींचे जेवढे आपण प्रवचन ऐकतो ते प्रवचन मसाल्यामध्ये आपल्याला काय करता येते तर त्याच्यातले नव्वद टक्के मी कस्टमरशी बोलताना धंद्यामध्ये प्रामाणिकपणा किती महत्त्वाचे आहे. धंद्यामध्ये आता आपल्याला कोण म्हणजे मला जर मसाल्याची ऑर्डर देतात ना ते गिराईक काही म्हणजे फक्त ऑर्डर देतात, पैसे देऊन जातात. मी खसखस किती टाकतोय, लवंग किती टाकतोय, दालचिनी किती टाकतोय हे कधीच असं काय गिराईक विचारत नाही.
वा
पण ज्यावेळी मला माऊलीने सांगितलं हे तू बघतोयस हा हिशोब कर्माचा हिशोब वरती तुझा आहे, मग त्याच्यासाठी मला हे धंद्यामध्ये सरांचं मी प्रत्येक वेळी आचरणात आणतो.
वा
आणि माऊलींचा फोटो इकडे मी लावलेला आहे आणि माऊलींच्या फोटोमुळं तर मला ह्या गोष्टीचं ज्ञान होतं की बाबा हे आपण कुठल्या गोष्टीचं चुकीचं नाही करायचं.
हां वा
आणि आज माऊलींच्या कृपा आशीर्वादाने फक्त माझ्याकडे वीस लाख रुपये होते तरी सुद्धा मी एक करोड एक करोडची प्रॉपर्टी घेऊ शक घेऊ शकलो. ह्याचं मी सगळं एक माझं लोन पास झाल्यानंतर मी ह्या लेटर लिहिणार आहे मी माझ्या म्हणजे माऊलींच्यामुळं मला काय मी होतो आणि काय झालो.
वा वा बरं, ह्या व्यवसायात तुम्ही आहात, तुमच्या सौभाग्यवती ताईंची पण याला फार मोठी साथ आहे, बरोबर आहे?
आदेश गुरु तिची तर मला लक्ष्मीसारखी म्हणजे साक्षात लक्ष्मी कृपेची साथ आहे.
लक्ष्मीच्या रूपाने साथ आहे. आणि आम्ही बघतो त्यांचा सगळा संघर्ष आणि स्वतःच्या माऊलीच्या म्हणजे पत्नी आहेत, त्याचप्रमाणे दोन ताई आहेत त्यांना, एकाचं नाव स्नेहल ताई आहे, दुसरीचं नाव आराध्य ताई आहे, बरोबर आहे. आणि त्यांच्या सौभाग्यवती आणि त्यांचं गावचं सुद्धा व्यवस्थापन आम्ही पाहिलेलं आहे. बत्तीस शिराळ्यामध्ये जवळपास त्यांचं गाव आहे, म्हणजे नाग आपल्या जे नवनाथांचं स्थान आहे बत्तीस शिराळ्या जागृत, तिथून गावी योगेशनाथ दादा स्वतः होते, आमचा परिवार होता, आपले नाथा बंडा माऊली होते सगळे.
बत्तीस ग्राम
आणि त्यांची इच्छा होती की त्यांच्या वास्तूला त्या ठिकाणी एक नाथपंथीय प्रवाहाने सिद्ध करावं अशा पद्धतीने त्यांची खूप इच्छा होती. खरं तर कार्यक्रम फार व्यस्त होता, पण तिथे कसं जाणं झालं, कसं ओढ त्या ठिकाणी पोहोचलो आम्ही, ते आमचंच आम्हाला माहिती आहे सगळ्या टीमला. आणि एक लक्षात ठेव की इच्छाशक्ती फार म्हणून where is a will there is a way, where is a will there is a way, हा जो काही सिद्धांत म्हटलाय तो परफेक्ट आहे. आणि जसं आता संतोष शेठ दादांनी सांगितलं तुम्हाला की त्या ठिकाणी कर्म जे आहे ना, आपण ते कृतिशील कर्म करतो ना, प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला ते कर्माचा सिद्धांत उत्तम मिळतो, कधीच कुठलं क्षेत्र वाईट नसतं. मात्र ह्या ठिकाणी हे जे काय चॅलेंजिंग काम आहे तुम्ही बघताय की मसाले त्या ठिकाणी कांडप करणं म्हणजे स्वतःला भाजून घेणं आहे, असं मी थोडक्यात म्हणतो. त्यांना म्हणजे आता त्यांनी राग मानून नाही या गोष्टीचा, पण या ठिकाणी हे चॅलेंजिंग काम आहे.
परत जी गोष्ट ते शक्यतो दुसऱ्यावर सोपवून ते राजासारखे बसत नाहीत. काय काय बिझनेस मी असे बघितलेले आहेत की दुसऱ्यावर सोपवायचं आणि आपण राजासारखं बसून राहायचं आणि फक्त पैसे मोजायचे, तसं त्या व्यक्तीकडे दिसून येत नाही. आणि त्याचबरोबर त्यांच्या सौभाग्यवतींकडे सुद्धा तसंच त्यांनी आई, वडील, बहीण, भाऊ वगैरे सगळ्यांना, त्याचप्रमाणे मेवणे मंडळी सगळी, त्या सगळ्यांना त्यांनी उत्तम जोडून ठेवलेलं आहे. आणि सगळ्यांना मला वाटते आपला जो स्वयंशक्तीपीठ नाथ आश्रम परिवार आहे त्या नाथ उपासनेची गोडी लावलेली आहे. अल्लाह ना माहिती नाथ उपासना ते इथे काम करत असताना पण बघतात, त्यांच्या घरातली मंडळी पण बघतात, गावातल्या मंडळी पण त्यांनी ओढ लावायचा प्रयत्न केला. म्हणजे हे जे आहे हे एक पुण्याचं कार्य आहे. म्हणजे याचा अर्थ आपण नाथ उपासनेचं ॲडव्हर्टायझिंग करतो अशातली गोष्ट नाही, पण त्यांनी जो इथे प्रवाह म्हटला की त्या ठिकाणी खसखस किती मिश्र करायची आहे किंवा काय जायफळ किती टाकायचं किंवा मे बी जे काय मसाल्यातले पदार्थ त्या ठिकाणी कोण बघा बघायला गिरायक येतं. म्हणजे गिरायकांचा हा जो विश्वास आहे तो श्वास बनवणं म्हणजेच धंद्यामध्ये आपलं जे अस्तित्व आहे ना ते कायमचं पिढ्यानपिढ्यांचं त्या ठिकाणी टिकवून ठेवणं असा त्याच्यातला भाग आहे. आणि खरोखर त्यांचा आपण शुभेच्छा होतो. त्याचबरोबर युगेशनाथ दादा आपलं मत व्यक्त करतात, कारण युगेशनाथ दादांनी लहानपणापासून त्यांना बघितलेलं आहे. तर युगेशनाथ दादा बोलतात आपल्याशी त्यांच्या आदेश.
आदेश. तर या कामात म्हणजे आम्हाला नॉलेज नाही, पण या कामात असं बघायला तर खूप कष्ट आहेत. म्हणजे मसाला म्हणजे एक आग आहे, म्हणजे जळती आग बोलतात ना, त्यांना त्यांचा पण त्रास होतो, पण ते एकदम जीव लावून काम करतात आणि त्यांची पूर्ण फॅमिली डिवोटेड आहे.
वा
म्हणजे त्यांची लहान मुलगीपासून मोठी मुलगीपासून म्हणजे त्या दोघी तिकडे बिझनेस सांभाळतात तो. म्हणजे तुम्हाला एक मोरल सपोर्ट आहे त्यांचा, म्हणजे ते तुम्हाला इन्स्पिरेशन आहे की या लहान वयात आपण खेळत होतो पण त्या मुली तेवढं बिझनेस सांभाळतात, म्हणजे कुठे टाइमपास न करता ते तिकडे फोकस आहेत आणि तुम्ही इकडे फोकस आहेत.
वा वा वा
म्हणजे ते पूर्ण फॅमिली मिळून एक चांगलं घर बिल्ड करतं. म्हणजे एक इन्स्पिरेशन आहे आपलं की एक घर कसं बिल्ड होऊ शकतं.
वा
म्हणजे एक माणूस राबण्यापेक्षा पूर्ण फॅमिली जर त्याला सपोर्ट असेल तर ते एक प्रॉपर वेने एक घर बरोबर बिल्ड करू शकतात.
वा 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 ते उद्योग लक्ष्मी, बरोबर.
म्हणजे आपण पण ह्यातून काहीतरी शिकण्यासारखं आहे, तर आपण पण हे फॉलो करूया, म्हणजे त्यांच्याकडून काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करूया.
वा वा
म्हणजे ते पण चांगले बोलतात हे आम्हाला आज कळालं, तर त्यांना पण आपण एक संधी देऊ शकतो की सगळ्यांना तुम्ही सांगू शकता की एक घर कसं बिल्ड होऊ शकतं.
वा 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 वा
आदेश.
बरोबर. आणि जो उपासनेतून मिळणारा जो बोध आहे, आपल्या उपासनेतून म्हणजे नाथ उपासनेतून मिळणारा जो बोध आहे तो नुसताच त्यांनी ऐकलाय ह्या कारणाने आणि त्या कारणाने सोडून दिला असं नाही, व्यवहारात त्यांनी कृतिशील आणला. आणि जर तुम्ही प्रत्येकाने हे कृतिशील केलं आणि प्रत्येकाने जर तर नाथ बसलेलेच आहेत, अनाथांचे नाथ आहेत, ते बसलेलेच आहेत आपल्या देहाला, काय कमी नाही. स्वामी माऊली त्यांच्या रूपाने बसलेले आहेत. म्हणजे हे लक्षात ठेवा, ही शक्ती शक्ती पुरुष जे आहेत ना, विभूती आहेत, ज्ञानोबा माऊली आहे, <clears throat> Tukaram, आज ते अखंड अखंड एवढे वर्षानुवर्ष का त्यांचं नामांचं एक घोष चाललेला आहे ना, कारण का त्यांची कृतिशीलता जी आहे ना ती जगासाठी पण होती. आज यांच्या व्यवसायातून ते जसं आपल्याला आश्रमाला जमेल जसं प्रत्येकजण आपले दानशूर माऊली जे आहेत त्या काही ना काही परीने दान करत असतात, तसं दादासुद्धा जिथे जिथे कार्यक्रम असेल, अन्नछत्र असेल, तिथे तिथे त्यांचं लोणचं हे येतच. मग ते गोड लोणच्या स्वरूपात असेल, गावठी लोणच्या स्वरूपात असेल, ते ते लसूणची चटणी असते. मग हे सगळं श्रद्धेने त्या ठिकाणी सेवा कार्य करणं फार मोठं आहे. त्याचप्रमाणे पुराच्या वेळेस आपल्या त्यांनी स्वतःचे दुकान बंद ठेवून त्या पुराच्या मदतीसाठी त्यांनी धाव घेतलेली होती. पंढरपूरला सुद्धा ज्यावेळेस आपण काही अन्नब्रह्म सेवा सांगतो तेव्हा सुद्धा ते त्या ताकदीने तिथे पांडुरंगाच्या दर्शनाला पण गेलेले आहेत आणि अन्नब्रह्म सेवा पण दिलेली आहे. म्हणजे हा एक आदर्श असतो आणि हेच आपल्याला घेऊन पुढे जायचं आहे. आपणही सगळेच यशस्वी होणार आहोत. फक्त कृतिशील कर्माचा आनंद घ्या, कर्मयोग साधा, म्हणजे भगवंताकडे तो जाण्याचा राजमार्ग आपल्याला सगळ्यांना सापडेल. आदेश अलख निरंजन. ओम नमो नाथ गुरुजी. आदेश.